मस्त चटपटीत असा आंबट गोड चवीचा पुण्याचा स्पेशल लक्ष्मीनारायण चिवडा. रंग तर पहा काय सुरेख आलाय आणि हा चिवडा चवीला तर अगदी मार्केटमध्ये मिळतो तसाच लागतो, पण यासाठी वापरलेला मसाला मात्र इथे आपण विकत आणलेला नाहीये बरं का, तो आपण घरीच बनवतोय. परफेक्ट प्रमाणासोबत आजची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केली आहे. वजनी आणि वाटीच्या प्रमाणामध्ये प्रमाण इथं मी तुमच्यासोबत शेअर केले, त्यामुळे चिवडा मात्र एकदम परफेक्टच बनणार आहे. सोबत भरपूर अशा टिप्स आहेत, त्यामुळे चुकण्याचा प्रश्नच नाही. मी स्मिता Swad शिदोरीचामध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते आणि आज आपण पुण्याचा प्रसिद्ध लक्ष्मीनारायण चिवडा बनवतोय. तर त्यासाठी इथं आपण घेतलेले आहेत अर्धा किलो दगडी पोहे. हे दगडी पोहे पहा थोडे जाडसर आणि थोडेफार काळपट अशा रंगावरती असतात. या पोह्यांमध्ये बराचसा कचरा आणि पावडर असते. पोह्यांमध्ये काही भातकुटे शिल्लक राहिलेले असतात, तर पोहे जास्त भाजले गेल्यामुळे थोडेफार काळपट सुद्धा झालेले असतात. त्यामुळे पोहे बाजारातून आणल्यानंतर त्यामध्ये काही कचरा असेल तर तो निवडून घ्यायचा आहे आणि पोहे स्वच्छ चाळून घ्यायचे आहेत. आणि इथं मी संपूर्ण पोहे स्वच्छ निवडून चाळून घेतलेले आहेत. आता चिवडा बनवण्यासाठी जे साहित्य लागणार आहे ते काय काय घेतले ते पाहूयात. तर त्यासाठी इथं आपण घेतले 150 ग्रॅम शेंगदाणे, 60 ग्रॅम फुटाण्याची डाळ घेतली आहे, 25 ग्रॅम काजूच्या पाकळ्या आहेत, 25 ग्रॅम बेदाणे, 25 ग्रॅम बदाम, 35 ग्रॅम इथं मी लसूण घेतलाय, 70 ग्रॅम इथं आपण सुक्या खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत आणि सोबतच कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत 15 ग्रॅम. आता या सगळ्याचं आपण वाटीचं प्रमाण पाहूयात. 1.25 कप शेंगदाणे घेतलेले आहेत, अर्धा कप फुटाण्याची डाळ, सोबतच इथं आपण सुकामेवा घेतलाय. नगाने मोजायचा झाला तर काजू अख्खे काजू घेतले 20 ते 25. मनुक्याचं प्रमाण मी थोडं जास्त ठेवलंय, मनुके आहेत 50 ते 60. त्यानंतर अख्खा बदाम घेतले होते 25 ते 30. त्यानंतर 2 लसणाच्या गड्डी सोलून घेतल्यानंतर साधारण 30 ते 40 पाकळ्या झाल्या होत्या. अर्धा कप सुक्या खोबऱ्याचे काप आणि साधारण एक 15 ते 16 कढीपत्त्याच्या काड्या घेतल्या होत्या आणि त्याची पानं आपण निवडून घेतलेली आहेत. एक वाटी भरून ही कढीपत्त्याची पाने आहेत. तर इथं मी एका कढईमध्ये तेल गरम करत ठेवलं होतं. तेल चांगलं गरम झालंय. आता यामध्ये सर्वात आधी आपल्याला शेंगदाणे तळायला घ्यायचे आहेत. तेल मध्यम गरम असताना शेंगदाणे तळायला घ्यायचे, म्हणजे ते आतपर्यंत छान असे भाजले जातात. तेल जर खूप कडकडीत गरम केलेलं असेल तर शेंगदाणे वरून पटकन रंग बदलतो आणि आतून कच्चे राहण्याची शक्यता असते. त्यामुळे तेल गरम करायला ठेवल्यानंतर तेल मध्यम गरम झालं की सर्वात आधी शेंगदाणे तळून घ्यायचे. शेंगदाणे आपल्याला साल तडकेपर्यंत खमंग असे तळून घ्यायचे.
तर हे पहा, गॅस मध्यम ठेवून मध्यम आचेवरती मी शेंगदाणे थोडेसे रंग बदलेपर्यंत आणि हे असे शेंगदाण्याचं साल तडकेपर्यंत तळून घेतले. याला तेल निथळून कढईतून काढून घेऊ. आता आपल्याला यामध्ये सुक्या खोबऱ्याचे काप तळून घ्यायचे आहेत. सुक्या खोबऱ्याचे काप तळण्यासाठी साधारण मिनिटभरच लागतो, कारण खूप जास्त वेळ याला लागत नाही. हे पटकन रंग बदलतात. या खोबऱ्याचा रंग हलकासा सोनेरी येईपर्यंत याला तळून घ्यायचंय, कारण हे खोबरे आहेत आणि खोबऱ्याला स्वतःच असं तेल रिलीज होत असतं. कढईतून काढल्यानंतर सुद्धा यामध्ये बरीचशी उष्णता असते, त्यामुळे याचा रंग अजून बदलत राहतो. याला जर जास्त डार्क रंगावरती तळून तुम्ही कढईतून काढलात तर गार होईपर्यंत याचा रंग अजून बदलत जातो आणि खोबऱ्याचे काप हे करपट किंवा कडवट लागतात. त्यामुळे असा सोनेरी रंग आला की तेलातून याला तेल निथळून काढून घ्यायचंय. आता यानंतर आपल्याला फुटाण्याची डाळ तळायची आहे. फुटाणा डाळ आधीच भाजलेली असते, त्यामुळे याला तळण्यासाठी फारसा वेळ लागत नाही आणि शक्यतो जास्त वेळ सुद्धा तळू नये, कारण डाळ गार झाल्यानंतर ती कडक होण्याची शक्यता असते. त्यामुळे साधारण मिनिटभरातच डाळ व्यवस्थित तळली जाते. डाळ तळली की लगेच त्याला तेल निथळून काढून घेऊ. आता यानंतर आपल्याला काजू आणि बदामाचे काप तळून घ्यायचे. काजू आणि बदाम तळण्यासाठी सारखाच वेळ लागतो, त्यामुळे दोन्ही इथं मी एकत्र तळण्यासाठी घेतलेला आहे. गॅस आपला सुरुवातीपासून मध्यमच आहे आणि मध्यम आचेवरतीच आपल्याला हे काजू बदाम सुद्धा तळून घ्यायचे आहेत. हलकासा रंग बदलेपर्यंत काजू बदाम सुद्धा तळून घेतले, याला सुद्धा कढईतून काढून घेऊ. यानंतर आपल्याला बेदाणे तळून घ्यायचे आहेत. बेदाणे तळण्यासाठी फारसा वेळ लागत नाही, त्यामुळे मी काजू बदाम वेगळे तळून घेतले आणि बेदाणे आपण वेगळे तळून घेतोय. साधारण अर्धा मिनिटामध्ये बेदाणे पटकन फुलले जातात. हे पहा, बेदाणे असे टम्म फुगले की समजून जायचं की ते भाजले गेलेले आहेत. याला सुद्धा तेल निथळून कढईतून काढून घेऊ. आता इथून पुढे मात्र सगळ्यात महत्त्वाचे इन्ग्रेडियंट्स आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर त्यामधील सर्वात आधी आपण लसणाच्या पाकळ्या तळून घेऊ. आता मी सर्वात महत्त्वाचं म्हटलं, कारण लसूण जर कच्चा राहिला, तो ओलसर राहिला तर त्यामुळे आपला चिवडा सुद्धा लवकर मऊ होऊ शकतो. त्यामुळे लसूण आपल्याला चांगला खरपूस होईपर्यंत आणि यातला ओलावा कमी होईपर्यंत याला तळून घ्यायचं आहे. आणि खूप जास्त वेळ सुद्धा तळायचा नाही, कारण लसूण जर खूप डार्क रंगावरती तळला तर तो गार झाल्यानंतर अगदी कडक होतो आणि दाताखाली चावला सुद्धा जात नाही. त्यामुळे लसूण सुद्धा याचा ओलसरपणा कमी होऊन याला हलका तांबूस रंग येईपर्यंत आणि यातला ओलावा कमी होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. लसूण तळून झाला, याला सुद्धा प्लेटमध्ये काढून घेऊयात. आणि यानंतर दुसरा इन्ग्रेडियंट्स आपल्याला तळायचा आहे तो म्हणजे कढीपत्ता. आता इथं मी कढीपत्ता स्वच्छ धुवून कोरड्या कापडाने पुसून घेतलेला आहे. कढीपत्त्याचं सगळं पाणी आपण पुसून घेतलंय आणि मग तळायचं आहे. कढीपत्ता तळत असताना चांगला कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. हे पहा, कढीपत्ता तळून झाला की असा खळखळ याचा आवाज आला पाहिजे, इतपत त्याला तळून घ्यायचा आहे. लसूण आणि कढीपत्ता चिवड्यामध्ये जर ओलसर राहिले, मऊ राहिले तर चिवडा सुद्धा लवकर मऊ पडतो, त्यामुळे लसूण आणि कढीपत्ता व्यवस्थित तळून घ्या. आता सर्व साहित्य आपलं तळून घेतलेलं आहे. आता याच कढईमध्ये आपल्याला दगडी पोहे तळून घ्यायचे आहेत. आतापर्यंत आपला गॅस मध्यम होता, इथून पुढे दगडी पोहे तळताना मात्र गॅस आपल्याला मोठा करायचा आहे आणि तेल चांगलं कडकडीत गरम असलं पाहिजे. आता या झाऱ्यामध्ये साधारण 1 मूठ किंवा फार फार तर 2 मूठच पोहे घ्यायचे आहेत आणि त्याला तळून घ्यायचे आहे. हे पहा, पोहे पटकन फुललेले आहेत आणि तेलात घातल्यानंतर पोहे असे पटकन फुलले तरच ते कुरकुरीत खुसखुशीत होतात. त्यामुळे गॅस आपल्याला मोठा आणि तेल चांगलं कडकडीत गरम असावं. आणि याच पद्धतीने बाकीचे पोहे सुद्धा तळून घेऊयात. पोहे तळत असताना मात्र एका वेळेला खूप जास्त तळू नका, साधारण 1 मूठच पोहे तळा म्हणजे ते व्यवस्थित चांगले फुलले जातात. तर इथं मी संपूर्ण पोहे तळून घेतलेले आहेत. पोहे तळत असताना खूप जास्त लाल रंगावरती सुद्धा काढू नका, पोहे असे थोडे पांढरे शुभ्रच असताना तळून काढून घ्यायचे. तेल जर चांगलं गरम असतं तर पटकन फुलले जातात आणि त्याचा रंग फारसा बदलत नाही. इथं मी संपूर्ण पोहे तळून एका परातीमध्ये काढून घेतलेत. तुमच्याकडे जर मोठी बुट्टी किंवा मोठं भांडं असेल तर त्यामध्ये काढून घेतले तरी चालतील, म्हणजे नंतर पोहे मिक्स करायला सोपं जातं. आता जे बाकीचं सर्व साहित्य आपण तळून घेतलं होतं ते एकदा चेक करायचं, छान कुरकुरीत झाले का पाहायचं, कारण गार झाल्यानंतर काही पदार्थ मऊ पडले जातात. सगळे पदार्थ छान कुरकुरीत असतील तर या पोह्यांमध्ये घालायचे आहेत आणि मिसळून घ्यायचे आहेत. तळलेले सर्व पदार्थ पोह्यांमध्ये आधीच व्यवस्थित मिसळून घ्यायचे, कारण यानंतर यावरती आपण तेलाची फोडणी करणार आहोत किंवा मसाल्याची फोडणी करणार आहे. मसाल्याची तयार करून घेतलेली फोडणी जर आपण यावरती ओतली तर कढीपत्ता आणि लसूण हे जे काही तळलेले पदार्थ आहेत त्यामध्ये संपूर्ण मसाला जाऊन बसतो आणि चिवड्याला फार कमी लागतो. आणि ते तळलेले पदार्थ खात असताना सुद्धा फार तिखट किंवा चटपटीत असे लागतात आणि पोहे मात्र सपक लागतात. त्यामुळे पोह्यांमध्ये आधी तळलेले संपूर्ण पदार्थ मिसळून घेऊया. चला तर मग हे सगळं व्यवस्थित मिसळून झालेलं आहे. आता यासाठी लागणारा चिवडा मसाला घरच्या घरी कसा करायचा ते पाहूयात. तर इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतले. तर सर्वात आधी मिक्सरच्या भांड्यात आपल्याला घ्यायचे 2 चमचे धने, 1.5 चमचा जिरे आणि 2 चमचे बडीशेप. धने, जिरे आणि बडीशेप मी हलकेसे भाजून घेतलेले आहेत. सोबतच यामध्ये घालायचे 2 मोठे चमचे घरगुती साठवणीतलं लाल तिखट आणि 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर, 1 छोटा चमचा साखर, अर्धा चमचा हिंग आणि अर्धा चमचा हळद. हळद घालत असताना मात्र जास्त घालू नका, कारण हळद जास्त झाली तर चिवड्याला काळपटपणा येऊ शकतो. आणि संपूर्ण चिवड्यासाठी लागेल इतकं मीठ मी मसाल्यामध्येच घालून घेतलेलं आहे. आता हे सगळे मसाले छान पावडर होईपर्यंत मिक्सरमधून फिरवून घ्यायचे आहेत. तर इथे पहा, हा आपला चटपटीत चिवडा मसाला तयार झाला. लगेचच चिवड्याची फोडणी तयार करू. सर्व साहित्य ज्या तेलामध्ये तळलं त्याच तेलातील मी 4 मोठे चमचे तेल इथं तडका पॅनमध्ये चांगलं कडकडीत गरम करून घेतले.
तेल अतिशय कडक असतं, त्यामुळे याची थोडीशी वाफ जाऊ द्यायची आणि मग यामध्ये तयार करून घेतलेला संपूर्ण मसाला घालायचा आहे. हे पहा, मसाला यामध्ये संपूर्ण घालून मी मिसळून घेतला. आता हा चिवड्यावरती ओतूयात. मिक्सरच्या भांड्यामध्ये साधारण अर्धा पाऊण चमचा पावडर मसाला तसा शिल्लक राहिला होता, तो सुद्धा या फोडणीवरती घातला. तेल अजून गरम आहे, त्यामुळे मसाला भाजला जातो. सगळ्यात शेवटी यावरती आपल्याला घालायची पिठी साखर. खूप जास्त नाही, साधारण एक 2 ते 3 चमचे होईल इतकी पिठी साखर वरून भुरभुरायची. यामुळे काय होतं की तेलामध्ये जी काही फोडणी घातली त्याला छान चमक येते आणि चिवडा सुद्धा छान चमकदार दिसतो आणि चिवड्याला हलकासा गोडसरपणाही येतो. हे सगळं मी एकजीव मिसळून घेतलं आणि तुम्ही पाहू शकता मस्त चटपटीत असा आपला पुण्याचा प्रसिद्ध लक्ष्मीनारायण चिवडा तयार झालाय. या पद्धतीने घरी चिवडा नक्की करून बघा, अतिशय उत्तम असा तयार होईल. प्रमाण तर इतकं परफेक्ट मी दिले, त्यामुळे चिवडा खात असताना शेंगदाणे सापडले नाहीत, फुटाण्याची डाळच जास्त झाली आहे, काजू बदाम खूप जास्त झालेत असं अजिबात होत नाही. परफेक्ट प्रमाण दिले, त्यामुळे प्रत्येक घासाला सर्व जिन्नस अगदी व्यवस्थित येतात. मुलांना मधल्या वेळेत खाण्यासाठी असा घरगुती पद्धतीने लक्ष्मीनारायण चिवडा घरी करून पहा. बाहेरचा चिवडा विकत आणून खाणं तुम्ही नक्कीच विसरून जाल. चला तर मग अशा या चटपटीत चिवड्यासोबत निरोप घेऊयात आणि पुन्हा भेटूयात एका नवीन रेसिपीसोबत. तोवर धन्यवाद.